हॅलो, नमस्कार, मी सुवर्णा. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, रोजच्याप्रमाणे आपले सर्व काही कामं आवरून झाली, तर आपल्याला जायचं आहे आता किचनमध्ये. मी आज तुमच्याबरोबर मी एक रेसिपी शेअर करणार आहे. मस्त अशी काळ्या मसाल्याची झणझणीत मिसळ पाव रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर चला, आपण किचनमध्ये जाऊ. साहित्य घेतलं मी तुम्हाला दाखवते. कांदे घेतलेले, 3-4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, लसूण घेतलेला आहे, धने घेतलेले, जिरे घेतलेले, कोथिंबीर घेतलेली आणि एक वाटी खोबरं घेतलेलं आहे. आणि इकडे घेतलेले उसळ, मटकीची उसळ आणि भिजवलेले शेंगदाणे. तर आम्हाला मिसळ पण बनवायची असो किंवा उसळ सुकी वल्ली कशी पण बनवायची जरी असली तर आम्हाला शेंगदाणे हे लागतात. हे सकाळी उठले उठले मी भिजत घातले ते. तर आता चला, आधी ना आपण आहे ना गॅसवर आहे ना हे कांदे भाजायला ठेवून देऊ. इकडं कांदे भाजत ठेवते गॅसवर. कांदे भाजता तोपर्यंत आहे ना कुकरमध्ये आपल्याला ना उसळ शिजत टाकायची, घालायचे उसळ. तर मी एक तांब्या पाणी घेतलेले आणि उसळ चांगली स्वच्छ धुवून घेतली होती उसळ. त्याच्यामध्ये ना भिजवले शेंगदाणे टाकणार आहे आणि थोडीशी हळद, अर्धा चमचा मीठ. बघा, इकडं कुकरमध्ये ना मी उसळ शिजत टाकलेली, त्याची आपल्याला एकच शिट्टी करून घ्यायची. या साईडला आपले कांदे पण भाजताय. तर आता ना खोबरं किसून घेते आणि मसाले भाजून घ्यायचे आपल्याला. चला, आता ना खोबरं किसून झाले. सर्व काही मसाले ना आपल्याला ना भाजून घ्यायचे. तर चला, सर्वात आधी ना खोबरं भाजून घेते. इकडं आपलं खोबरं असं भाजून झालंय आणि जिरे भाजून घेऊ आपण. बघा, या पद्धतीने सर्व काही मसाले बिगर तेलाचेच भाजून घेतले. आपले कांदे पण भाजून झालेले. थोडा वेळ सर्व हे मसाले मी थंड करून घेते, मग मिक्सरमध्ये दळून घ्यायची. तर बघा, सर्व मसाला आपला थंड झाला आहे. आता याला आहे ना मिक्सरमध्ये आपण दळून घेऊ. तर बघा, असं मसाला तयार झाला आहे. आपली उसळ पण शिजलेली, पटकन आणि झटकन होणारी रेसिपी. उसळ पण शिजलेली आपली छान.
तर आता याला आहे ना आपण फोडणी देऊन घेऊ. तर याच्यात आपल्याला 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तर बघा आपलं तेल तापले, ते तेलामध्ये आपल्याला वाट तयार केलेला मसाला सर्व टाकून घ्यायचा आहे. छान आपला मसाला परतून झाला आहे. आता याच्यात आपल्याला आहे ना 1.5 चमचा लाल मिरची पावडर टाकायची. किंचित थोडीशी हळद, कारण आपण आहे ना उसळ हळद वापरलेली त्याच्यात किंचितच टाकते मी हळद. तर बघा आपला मसाला पूर्ण काय परतून झालेला आहे इथं. याच्यात आपल्याला उसळ वाटायची, याच्यातून मी निम्मी उसळ काय बाजूला काढून ठेवली, काही याच्यात ठेवलेली. त्याच्यात ना मी मिक्सरचं भांडं राहिलं होतं ना, ते काय असं पूर्ण अजून पाणी टाकते. बघा अशी बिना मसाल्याची मस्त झणझणीत तरीदार आपली मिसळ तयार झाली येतात आणि पटकन झटकन झाली. याच्यात कोणत्याही मसाल्याचा वापर केला नाही, कारण उन्हाळा दिवस आहे ना, उन्हाळ्या दिवसामुळे मी कोणता मसाला वापरलेला नाही आहे, फक्त आहे ना लाल मिरची पावडर. तर ना उसळ शिजायला आपण मीठ टाकलेलं होतं, पण इथं ना मी थोडंसं किंचित मीठ टाकून घेते. आणि बघा आपल्याला ना कशी मस्त तरी आलेली आहे. तर बघा आपली मिसळ मी चांगली 10 मिनटं उकळून दिलेली आणि इकडे ना मी पापड तळण्यासाठी ना तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर मी आता पापड तळून घेते, मग तुम्हाला मी माझी डिश तयार करून दाखवते. चला आपले पापड पण तळून झाले आणि हे ना विकत आणलेले पापड आहे, मी घरी बनवलेले नाही अजून पापड. तर चला मी तुम्हाला आता आहे ना माझी डिश तयार करून दाखवते. उसळ टाकून घेतली, त्याच्यानंतर आपल्याला ही शेव टाकायची. नंतर आपल्याला मस्त तरी आलेली मिसळ, झणझणीत काळी मिसळ.
त्यानंतर आपला कांदा वरतून पण टाकून घेणार आहे मी, ज्याला जसं पाहिजे तसं मी ताटात ठेवलेलं आहे. बघा, आपला इथं लिंबू, पाव, इथं आपला पापड, त्यासोबत बुंदी. तर अशी आपली डिश तयार झाली. बघा, तुम्ही पण ट्राय करा माझ्यासारखी घरच्याच साहित्यात बनवलेली मी झणझणीत ही काळी मिसळ आहे. तर चला आता. तर चला, सर्वांची मिसळ ट्राय करून झालेली आहे, सर्वांची खाऊन झालेली. आता सर्व काही किचनचा पसारा आवरायचा आणि मिसळ खरंच खूप भारी झाली होती. तुम्ही तर बघितलंच, मी सगळी काही घरच्या साहित्यातच बनवली, कुठल्याही प्रकारचा मसाला वापरला नाही. मसाले वापरते मी, पण आता कसं उन्हाळ्याचे दिवस चालू आहे, त्याच्यामुळे मी जे मसाल्याचा वापरच नाही केला, कारण मला स्वतःलाच मसाल्याचा खाल्ला का त्रास होतो. मग मी काय केलं, आपल्या घरच्याच <clears throat> सामानामध्ये बनवली. कांदा, खोबरं, कोथिंबीर, धना, जिरे आणि लाल मिरची पावडर या सामानात मी ट्राय केली. आणि मिसळपाव म्हटलं की कसं सर्वांची आवडती डिश आहे ती, तुम्ही बघितलंच. तर चला, कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्हा सर्वांना बाय बाय.